नमस्कार मंडळी.
नमस्कार.
काल गेलो होतो पहा आम्ही दवाखान्यात.
रविदीप हॉस्पिटलला.
हा, तर काय म्हणे ग मॅडम मग?
थांबा, एकदा नारळ पाणी काढून येते.
सोनूची मम्मी सकाळपासून चालू करते खायला प्यायला, आहे ना?
7पासून.
काय खाल्लं सकाळी?
मी का सकाळी काहीच नाही खाल्लं जास्त, फक्त चहा पिली आणि एक दोन पोळ्या खाऊन घेतल्या शेंगदाण्याच्या चटणीसोबत.
चहा, दोन चपात्या खाल्ल्या आणि आता?
काजू बदाम, मनुके अन पेंड खजूर खाऊन घेतले. आता भूक लागली मला जशी.
अच्छा.
एवढं टरबूज आणि एवढं नारळाचं पाणी पिऊन घेतलं का मग कसं तुमच्या संग मी 11, 11:30ला जेवण करते.
हा, थोडं थोडं खायचं पण हं?
थोडं मॅडम म्हणे थोडं थोडं खायचं, असं 1-2 घंट्याच्या गॅप ना खायचं.
दिवसभर चरत राहायचं.
हा, पण
पण एकदाच नाही खायचं पोटभर. त्याच्यामुळं काय होतं म्हणले?
त्याच्यामुळं बाळाला फिरायला त्रास होतो म्हणे, कारण की एकदाच पोटभर आपण जेवून घेतो, आपलं पोट गच्च होतं. त्याच्यामुळं.
तर काय म्हणे मग मॅडम हे त्या पोटाच्या प्रॉब्लेम संदर्भात?
पहिलं तर मॅडम म्हणे की तुमचं घर कशाचं आहे? म्हटलं आमचं स्लॅबचं. म्हणे मग गच्चीवर जात असाल तुम्ही.
हा.
मग गच्चीवर मी कपडे वाळू घालायला दुसरे
प्रॉब्लेम आहे म्हणे का नाही म्हणे, का तसंच राहत असतं म्हणे?
नाही, प्रॉब्लेम तुमच्यामुळे झाला म्हणे.
हा, तर थोडासा प्रॉब्लेम आहे काळजी न घेतल्यामुळं.
काळजी म्हणजे हेच, खालीवर करायचं नाही.
वज पाज थोडक्यात, तर प्रॉब्लेम आहे. तिला काल औषधं वगैरे दिले, तर आता काळजी घे मग हो.
आता त्या मॅडमनी मला कळशी बी उचलायची नाही सांगितली, वज उचलू नको म्हणे 2 महिने, कसे तुलाच त्रास होईल म्हणे नंतर.
हा, काम करायचंय तुला.
पण हळूहळू.
हा, आराम नाही करायचा आहे, नाही तर पुन्हा त्याचे पण परिणाम होईल वेगळे, आहे का नाही?
हळूहळू काम करायचं, लय डचडच असं दचकन उतरायचं नाही, चढायचं नाही, पाण्याच्या बकेटा उचलायच्या नाही, त्याच्यामुळेच खाली येतं म्हणे. आणि झोपताना
आणि पहिल्यापासून म्हणतेस ना की गरोदर बाईनं वज उचलू नाही म्हणून, मग तुला कळत नाही का?
थोडंफार उचलते, पण मग आता नाही उचलणार मी. आणि ते गच्चीमुळे मला असं वाटतंय, ते पाण्यामुळे, पाण्यापेक्षा गच्चीवर मी तीन वेळेस कपडे वाळू घालायला, काढायला, गहू हात द्यायला यायला त्याला जातच राहते, तर ते पण गच्चीवर पण नाही जायचं सांगितलं. खालीवर पाय पडतो म्हणे, उंचावर जाणं येणं चांगलं नाही राहत. आणि झोपताना एक काळजी घ्यायला सांगितली की पायाखाली दोन तरी उश्या घ्यायच्या, म्हणजे आपलं डोकं खाली आलं पाहिजे, पाय अशी वरती करायची, मग झोपायचं म्हणे.
मागच्या दोन व्हिडिओच्या कमेंट वाचल्या मी, त्याच्यात बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे की ते उशा आहे जे राहते ना.
हा, तेच सांगितलं मॅडम.
आणि दुसरं थोडं तेल लावून चोळायचा उपाय बी पहिल्यापासून करते.
मम्मीला सांगितलं होतं माझ्या ते मला मागच, म्हणजे असं काही वाटलं ना तुला खाली आल्यासारखं, तर तेलाने वरती चोळून घ्यायचं, म्हणजे झोपताना, दिवसभर नाही, रात्री झोपती तेव्हा एकदम हळूहळू चोळ, म्हणजे सर वरती येतं म्हणे बाळ.
आणखी निगेटिव्ह कमेंट बी भरपूर आल्या की तुम्ही तुमचे कॉमेडीचेच व्हिडिओ काढा, या असं तुमच्या इंटरनल गोष्टी दाखवू नका. हा जो प्रॉब्लेम आहे हा रिअल आहे.
हो.
बरोबर आहे का नाही? जे सोनूच्या मम्मीच्या बाबतीत घडतंय ते दाखवायचं असं ठरवलं होतं आम्ही की बाळ होईपर्यंत, बरोबर आहे का नाही? तर मग जर आवडत नसेल तर मग आपण काय करू की बंद करून टाकू.
हा, जर त्यांना जर बघायला नसेल आवडत आपल्या घरातल्या गोष्टी.
हा, निगेटिव्ह कमेंट आम्हाला बी चांगल्या वाटत नाही ना.
तर
जे खरं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
जे आहे ते आहे, त्याला काही स्क्रिप्ट वाईज काही करून बनवत नाही, जे आपलं साधारण.
हा. आता हे काल दवाखान्यात गेलो, मी थोडंसं तिथली क्लिप बी काढून आणतो की स्क्रिप्टेड काही वाटू नये.
हा. बरोबर.
आहे का नाही ग? पण ज्यांना ज्यांना आवडतंय त्यांनी सांगा, मग विचार करू आपण, आहे का नाही? नाही तर याला बी वेळ खर्चच होतो ना आपला. एवढे मोठे व्हिडिओ एक तर अपलोड बी होत नाही लवकर.
बरोबर.
तर आता काळजी घे.
नाही, आजपासून आता रात्री पण आईने तुमचे सोनूचे आणि तुमचे कपडे धुवून दिले मला. नको धुवू म्हणे तू कपडे तुझे स्वतःचेच, थोडंसं धुवून काढायचे फक्त. आणि तुला म्हणजे बरेच रात्री आईला सांगितल्यावर मदत करते म्हणे मी, रिकामं खालीवर काही करू नको, काळजी घे म्हणे तू स्वतःची तुझी. तर मी माझी माझी आज स्वयंपाक केला, भांडे घासणार, बस झाला, आता आराम करणार लगेच. आणि परत घंटा 2 घंटे उठलं की चालू ठेव म्हणे काम, फिरत राह, थोडंसं कर, फक्त वजं उचलू नको, एवढंच आहे, बाकी काही नाही.
तर असं आहे मंडळी, आज आम्ही थोडं बाहेर बी जाणार आहे, वाघाच्या वरुडला घरभरणीच्या कार्यक्रमाला जायचं आहे.
हा. किती वाजता?
3ला निघून.
हा, दुपारून असतो कार्यक्रम.
हा, तर मग तुझे काय काम आहे ते आवरून घे सकाळून, आहे का नाही?
मी करून घेते तोपर्यंत.
तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.